हां, चला, तुम्ही काय केलेलं आहे? हां, काय आहे तुमचं? हवेचा दाब. कसं काय होते? झाकण का खो खोललं तुम्ही?
त्याच्यात खोलल्यावर हवेचा दाब
हां.
येतो, त्यामुळे पाणी खाली पडते आणि झाकण बंद केल्यास हवेचा दाब खाली.
हां. हां, आता पाणी पूर्ण गायब झालं. Very good. हां, तर या ठिकाणी हवा, बॉटलचं झाकण उघडल्यानंतर बाहेरची हवा आतमध्ये शिरते आणि त्याच्यामुळे पाणी खाली जाते, खाली येते. आणि जसे आपण झाकण बंद करतो, हवा असलेली तशीच होते आणि ते पाणी बाहेर पडणं बंद होते. छान. हां,
त्रिकोणाचे प्रकार.
त्रिकोणाचे प्रकार आहे. ओके.
हवेचे दाब.
हं, कसं आहे दाखव करून, काय काय घेतलेलं आहे त्याच्यात, काय आहे?
पाणी.
ग्लासमध्ये काय?
हां, ग्लासमध्ये काय आहे? पाणी आहे. ओके. हां, आता त्याच्यावर काय करणार आहे?
कागद.
हां, ओके. अरे वा, छान.
पाणी सांडत नाहीये.
पाणी काय सांडत नाही आहे मग?
काऊन की हवेचा दाब वरून खाली.
ग्लासवर हां दाबल्यामुळे तयार झा पॅक झाला तो. हां, चला, ओके. नावीन्यपूर्ण काहीतरी.
सूर्य सात रंगाचा बनलेला असतो. तो पृथ्वी भोवती फिरतो तेव्हा एकच रंग दिसतो, पांढरा.
काय?
सूर्य सात रंगाचा बनलेला असतो.
सूर्य नाही रे, प्रकाश हा सात रंगांचा बनलेला असतो.
तो प्रकाश सात रंगाचा बनलेला असतो.
हां.
तो पृथ्वीवर फिर मारतो तर एकच रंग दिसतो, पांढरा.
ही काय आहे? याला काय म्हणतात?
तबकडी.
न्यूटनची तबकडी. आणि काय होतं त्याच्यामध्ये की सात रंग दाखवले.
सातही रंग एकाच रंगापासून बनलेले आहे, पांढऱ्या.
हां, तर प्रकाश हा सात रंगांचा बनलेला आहे, पण जेव्हा हे सात रंग जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला काय होतं, त्या सात रंगांचा पण आपल्याला एकच पांढरा रंग त्या ठिकाणी दिसतो.
एक हे
छान. काय कसं बनवलं, काय बनवलं सांग तू.
ते त्याला बरोबर गोलाकारमध्ये कापला, त्याच्यामध्ये मोटर लावली आणि त्यावर स्ट्रॉ चिपकवून त्याला झाकलं.
हम्म. तर मग ते काय होते, वायर कनेक्ट केल्यावर तो फिरतं आणि या ठिकाणी काहीतरी बॅटरीचा तुझा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे ते फिरायला नाही.
फिरायली नाही.
ते
या फिरवून दाखवतो.
ते कनेक्ट कर ना, वायर कनेक्ट कर ना. ग्लासऐवजी तिने बॉटल वापरली.
हम्म आता याच्यावरून काय विजली का? हा, तर ऑक्सिजन संपला की मेणबत्ती विझणार.
ऑक्सिजन नसल्यामुळे मेन
आणि ते पाणी
पाणी आत ओ ओढल्या जाते, ऑक्सिजन म्हणून ओढला जाते पाणी.
हां, आतमधलं पाणी ते काय असते?
ते गरम झाल्यामुळे.
हवा गरम असते.
आपण ग्लास घेऊ का?
हम्म, हो.